नृसिंहवाडी आरोग्य केंद्रात लिफ्ट नसल्यानं इथल्या रुग्णांना त्याचा त्रास होतोय. विशेषतः वृद्ध आणि आजारी महिलांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे शासनानं इथं लिफ्ट बसवावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा दलित सेनेचे राहुल परमार यांनी दिलाय. नृसिंहवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात लिफ्ट नसल्यामुळं रुग्णांची गैरसोय होतीये. ज्येष्ठ व्यक्ती आणि महिलांना त्याचा फटका बसत असल्यानं शासनानं या आरोग्य केंद्रात लिफ्ट सेवा सुरू करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा दलित सेनेचे अध्यक्ष राहुल परमार यांनी दिलाय. हा दवाखाना तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असल्यामुळं तो 24 तास सुरू ठेवावा, तसंच डॉक्टरही 24 तास उपलब्ध ठेवावेत. गरोदर महिलांना तपासणीसाठी तिसऱ्या मजल्यावर पायऱ्या चढून जाण्याचा त्रास होतोय, त्यामुळं दवाखान्यामध्ये लिफ्ट बसवावी अशा मागण्या दलित सेनेनं केल्या आहेत.
की मंत्र्यापर्यंत गेलेले आहेत, पण अजूनपर्यंत कोणी दखल घेतली नाही. जर या लिफ्टचं काम काही दिवसात नाही झाल्यास तर तीव्र आंदोलन करण्यात येईल व आमरण उपोषण करण्यात येईल. तसं नाही पडल्यास आम्ही आत्मदहन करण्यास तयार आहे. एवढ्या जर दखल नाही घेतल्यास तर बाबा पुढची कारवाई आम्हाला करण्यात येईल. एवढे आमची सरकारकडून विनंती आहे की दत्त महाराजांच्या चरणी राहून आम्ही सांगतो की बाबा लवकरात लवकर एवढं काम करावे लोकांच्या, जेणेकरून की बाबा गरोदर बाई, वयस्कर लोक यांना रोजचा त्रास होत आहे.